रामकृष्ण हरी माऊली. आषाढवारीच्या या नवीन व्हिडिओमध्ये सर्व भाविक भक्तांचं मनपूर्वक स्वागत आहे. मंडळी, मी मुंबई पुणे रोडवर देहू कॅन्टोन्मेंट बोर्डच्या समोर असणाऱ्या देहू फाट्याजवळ उभा आहे. जगद्गुरू संत तुकोबारायांची पालखी देहू गावातून याच रस्त्याने पुढे पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान करते. संत तुकाराम महाराजांच्या पालखीचा हा दुसरा मुक्काम आकुर्डी येथील विठ्ठल मंदिरात असतो. चला तर मग या व्हिडिओच्या माध्यमातून आपणास वारकरी दिंड्यांचं तसंच महाराजांच्या पालखीचं दर्शन होणार आहे. रामकृष्ण हरी.
जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी झालेल्या भाविक भक्तांचं, भाविक वारकऱ्यांचं, भाविक दिंड्यांचं राजे श्री छत्रपती मराठा सोसायटी त्यांच्या वतीनं सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. पंढरीच्या वाटेवर निघालेल्या भाविक भक्तांचं, भाविक वारकऱ्यांचं, भाविक दिंड्यांचं राजे श्री छत्रपती मराठा सोसायटीच्या वतीनं सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. या ठिकाणी घोराडेश्वर जासाठी दिंडीचं आगमन झालेलं आहे. राजे श्री छत्रपती मराठा सोसायटीच्या वतीनं त्यांचं सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराज की जय. राजे शिव छत्रपती मराठा सोसायटीच्या वतीनं स्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम.
रामकृष्ण हरी.
पंढरीच्या वाटेवर निघालेल्या भाविक भक्तांचं, भाविक वारकऱ्यांचं, भाविक दिंड्यांचं, दिंडी क्रमांक 14 यांचं राजे शिव छत्रपती मराठा सोसायटीच्या वतीनं सहर्ष स्वागत. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराज की जय. या ठिकाणी जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी झालेल्या भाविक भक्तांचं, भाविक वारकऱ्यांचं, भाविक दिंड्यांचं देवरोड कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या वतीनं सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. पंढरीच्या वाटेवर निघालेल्या भाविक भक्तांचं, भाविक वारकऱ्यांचं, भाविक दिंड्यांचं राजे शिवछत्रपती मराठा सोसायटीच्या वतीनं सहर्ष स्वागत. पंढरीच्या वाटेवर निघालेल्या भाविक भक्तांचं, भाविक वारकऱ्यांचं, भाविक दिंड्यांचं साऊथ इंडियन असोसिएशन देवरोड, त्याचप्रमाणे सिम्बायोसिस ज्युनियर कॉलेज किवळे यांच्या वतीनं सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सुस्वागतम. पंढरीच्या वाटेवर निघालेल्या भाविक भक्तांचं, भाविक दिंड्यांचं, भाविक वारकऱ्यांचं सहर्ष स्वागत. दिंडी क्रमांक 13 रोहिदास दिंडी आपलं राजेश छत्रपती मराठा सोसायटीच्या वतीनं सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. पंढरीच्या वाटेवर निघालेल्या भाविक भक्तांचं, भाविक वारकऱ्यांचं, भाविक दिंड्यांचं सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत.
सर्व वारकऱ्यांना नम्र विनंती आहे की देवरोड कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या वतीने या ठिकाणी आरोग्य सेवा उपलब्ध झाली आहे. ज्यांना त्याचा लाभ घ्यायचा त्यांनी मंडपाच्या शेजारील जागेत करून घ्यावी. आगतम स्वागतम सुस्वागतम. सर्व भाविक भक्तांना विनंती आहे की आपण जरा मागं सरकायचं आहे. दिंड्यांना येण्यासाठी जागा ठेवा. सर्वांनी जरा मागं मागं सरकायचंय. कमानीपासून पुढच्या भागामध्ये सर्व दिंड्यां सर्व भाविक भक्तांना नम्र विनंती, जरा मागे सरका, कारण पालखी आल्यानंतर मोठा लोट येणार आहे. आगतम स्वागतम सुस्वागतम. पंढरीच्या वाटेवर निघालेल्या सर्व भाविक भक्तांचे, दिंड्यांचे आणि वारकऱ्यांचे राजे शिवछत्रपती मराठा सोसायटी सहर्ष स्वागत करत आहे. आगतम स्वागतम सुस्वागतम. सर्व संत तुकाराम महाराज देवस्थान ट्रस्टचे सर्व विश्वस्त यांचे या ठिकाणी राजे शिवछत्रपती मराठा सोसायटीच्या वतीने सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. जगतगुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराज पालखी सोहळा संस्थान जे पदाधिकारी यांचं राजे शिवछत्रपती मराठा सोसायटीच्या वतीने सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. आगतम स्वागतम सुस्वागतम. पंढरीच्या वाटेवर निघालेल्या सर्व वारकरी भक्तांचे, दिंड्यांचे, सर्व भाविक भक्तांचे राजे शिवछत्रपती मराठा सोसायटीच्या वतीने सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सुस्वागतम. पंढरीच्या वाटेवर निघालेल्या सर्व भाविक भक्तांचे, दिंड्यांचे आणि वारकऱ्यांचे राजे शिवछत्रपती मराठा सोसायटीच्या वतीने सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत.
आगतम स्वागतम सुस्वागतम, आगतम स्वागतम सुस्वागतम. पंढरीच्या वाटेवर निघालेल्या सर्व भाविक भक्तांचे, वारकऱ्यांचे आणि दिंड्यांचे राजे शिवछत्रपती मराठा सोसायटी सहर्ष स्वागत करीत आहेत.
मंडळी नमस्कार, रामकृष्ण हरी.
पंढरीच्या वाटेवर निघालेल्या सर्व वारकऱ्यांचे, दिंड्यांचे आणि भाविक भक्तांचे राजे शिवछत्रपती मराठा सोसायटी सहर्ष स्वागत करीत आहे, सहर्ष स्वागत करीत आहे.
मुंबई पुणे रोडवर मी उभा आहे देहू फाट्याजवळ आणि इथून देहू साधारणतः 5 किलोमीटर अंतरावर आहे. आणि देहू गावातनं आज तुकाराम महाराजांची पालखी पंढरपूरच्या दिशेने निघालेली आहे. कालच पालखी प्रस्थान झालं, तो व्हिडिओ पण आपण पाहिला असेल.
या ठिकाणी एक मोबाईल पोलीस बांधवांना सापडलेला आहे.
आजचा हा दुसरा व्हिडिओ पण मी तुमच्यासाठी आज घेतोय आणि हे सगळं चित्रण फक्त आपल्यासाठी करतोय लाईव्ह.
कोणाचा असेल त्यांनी आपली ओळख पटवून या ठिकाणी घेऊन जायचे.
रामकृष्ण हरी.
आगतम स्वागतम सुस्वागतम.
RDP vlogs, RDP vlogs.
पंढरीच्या वाटेवर निघालेल्या सर्व वारकऱ्यांचे, दिंड्यांचे आणि भाविक भक्तांचे राजे शिवछत्रपती मराठा सोसायटी सहर्ष स्वागत करीत आहे, सहर्ष स्वागत करीत आहे. दिंडी क्रमांक 3, दिंडी क्रमांक 3 चे राजे शिवछत्रपती मराठा सोसायटी सहर्ष स्वागत करीत आहे. सर्व वारकऱ्यांना आणि भाविक भक्तांना नम्र विनंती आहे, ज्यांना कुणाची आरोग्य सेवा उपलब्ध करून घ्यायची असेल, देवरोड कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या वतीने या ठिकाणी सेवा उपलब्ध करून दिलेली आहे, त्याचा लाभ घ्यावा.
भाविक भक्तांना विनंती आहे की आपण थोडंसं पालखीला जाण्यासाठी रस्ता मोकळा करून द्यायचा आहे. थोड्याच वेळामध्ये बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराज की जय. या ठिकाणी जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या पालखीचं आगमन झालेलं आहे. सर्व भाविकांना विनंती आहे की पालखी जाण्यासाठी मार्ग मोकळा करा, रस्ता मोकळा करा. कृपया भाविक भक्तांना विनंती आहे की पालखी जाण्यासाठी रस्ता मोकळा करा. या ठिकाणी जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्याचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. सर्व भाविकांना विनंती आहे की आपण पालखी जाण्यासाठी रस्ता मोकळा करायचा आहे. या ठिकाणी जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या पालखीचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. सर्वांना विनंती आहे की आपण या ठिकाणी पालखीला जाण्यासाठी मार्ग मोकळा करायचा आहे. सर्व भाविकांना विनंती आहे आपापले दागदागिने सांभाळा. या आज राजेश्री छत्रपती मराठा सोसायटीच्या वतीनं सहर्ष स्वागत. या ठिकाणी दर्शन करण्यासाठी गर्दी झालेली आहे. कृपया महिलांना विनंती आहे की आपण आपले दागिने सांभाळा. या ठिकाणी दागिने चोरण्याच्या घटना भरपूर घडतायत. आलेल्या सर्व भाविक भक्तांना विनंती आहे की आपण या ठिकाणी
पुंडलिक
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराज की जय. स्वागत. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. पंढरीच्या वाटेवर निघालेल्या, पंढरीच्या वाटेवर निघालेल्या भाविक भक्तांचं, भाविक वारकऱ्यांचं, भाविक दिंड्यांचं राजेश्री छत्रपती मराठा सोसायटीच्या वतीनं सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्यामध्ये, जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी झालेल्या भाविक भक्तांचं, भाविक वारकऱ्यांचं, भाविक दिंड्यांचं राजेश्री छत्रपती मराठा सोसायटीच्या वतीनं सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्यामध्ये, जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी झालेल्या भाविक भक्तांचं, भाविक वारकऱ्यांचं, भाविक दिंड्यांचं राजेश्री छत्रपती मराठा सोसायटीच्या वतीनं सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. पंढरीच्या वाटेवर निघालेल्या, पंढरीच्या वाटेवर निघालेल्या भाविक भक्तांचं, भाविक वारकऱ्यांचं, भाविक दिंड्यांचं राजेश्री छत्रपती मराठा सोसायटीच्या वतीनं सहर्ष स्वागत, सहर्ष.
झोनल ऑफिस देहूरोड विभाग यांच्या वतीनं आलेल्या सर्व भाविक भक्तांचं, भाविक वारकऱ्यांचं, भाविक दिंड्यांचं सहर्ष स्वागत. झोनल ऑफिस देहूरोड सर्व स्टाफ यांच्या वतीनं आलेल्या सर्व भाविक भक्तांचं, भाविक वारकऱ्यांचं, भाविक दिंड्यांचं सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत.
रामकृष्ण हरी.